अ, नमस्कार, आज आपण आलो आहोत अ, कन्नड तालुक्यामध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी वीस तारखेपासून उपोषण करण्याचा पुन्हा एकदा निर्णय घेतला आहे. नेमकं गावकऱ्यांचा, समाज बांधवांच्या काय भावना आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? खरंच पुन्हा एकदा उपोषण करायला पाहिजे?
पुन्हा उपोषण करू नये. त्यांच्या शारीरिक म्हणजे खूप त्रास झालेला आहे त्यांना. आता यापुढे सरकारशी सामंजस्याची भूमिका घेऊन हे आंदोलन त्यांनी मागं घेतलं पाहिजे आणि आपल्या मागण्या ह्या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णत्वाकडे नेल्या पाहिजे, ही आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे.
जर आपण पाहिलं तर मागच्या दहा महिन्यापासून सरकार फक्त आश्वासन देतं पण कुठलीही मागणी पूर्ण करत नाही. मग आता नेमकं काय निर्णय घ्यायला पाहिजे?
निर्णय असा घ्यायला पाहिजे की सरकारला कसं आहे की ओबीसी समाज आणि मराठा समाज हे समोरासमोर असल्यामुळे काय निर्णय घ्यायचा हे सुद्धा सरकार मोठ्या अडचणीत आहे. त्यामुळे सरकार हे निवडणुका तीन महिन्यावर आता आलेले आहेत, त्यामुळे सरकार आता ह्या तीन महिन्यात निर्णय काय घेईल अशी मला तरी शक्यता वाटत नाही.
नाही, जरांगे पाटलांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे?
जरांगे पाटलांनी त्यांचे त्यांच्या भूमिकेवर ते ठाम आहेत आणि त्यांच्या भूमिकेवर त्यांनी ठाम असलं पाहिजे. संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे.
मी बोलतो तुम्ही त्याच्यावर.
वीस तारखेपासून पुन्हा एकदा उपोषण करण्याचा इशारा दिला.
नाही नाही सर्वसामान्य भावना जी आहे, मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण करून याच भूमिकेवर ठाम आहे. आपण बघू शकतोय प्रत्येक समाज बांधवांचा म- म्हणजे काळीज हलकं झालेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये, कारण त्यांच्या संपूर्ण शरीराची आज पूर्ण चाळणी झालेली आहे आणि त्यांनी कुठली तरी एक भूमिका, जी काय भूमिका घ्यायची असेल, काय सरकारला वेळ द्यायचा असेल किंवा काय भूमिका घ्यायची असेल त्यांनी ती घ्यावी, पण त्यांनी आमरण उपोषण करू नये अशा प्रत्येक ब- समाज बांधवांच्या भावना झालेल्या आहेत.
अ, अ, नक्कीच आपल्यासोबत अजूनही बांधव आहेत. काय सांगाल एकंदरीत पुन्हा एकदा उपोषण चालू करणार आहेत असा इशारा दिला?
नाही, यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वतः स्वतःला त्रास करून घेण्याची काही आवश्यकता नाही. त्यांनी आता उपोषण हा निर्णय स्थगित करून सरळ सरळ दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात उमेदवार उभे करून आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कसे निवडून आणावे याच्या तयारीला त्यांनी लागलं पाहिजे.
जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये एक मोठा फॅक्टर जरांगे पाटलांचा पाहायला मिळाला. विधानसभेला तीच परिस्थिती असेल?
नाही, विधानसभेला तशी परिस्थिती निश्चित नसेल. लोकसभेला दादांनी कुठेही पाठिंबा दिलेला नव्हता. दादांचं मत असं होतं की आघाडी पण नको आणि युती पण नको, ज्याचा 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 स्वतंत्र निर्णय ज्यांनी त्यांनी घेतलेला होता. पण ज्यावेळेस दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशीचा निर्णय स्वतः दादा घेतील त्यावेळेस तर दादा स्वतःच म्हणजे मराठा समाजच त्यांचा आदेश मान्य करेल ना, त्याच्यामुळं विधानसभेला असं काही होणार नाही.
म्हणजे प- आता अ, उपोषण न करता कुठला तरी निर्णय घेणं अपेक्षित आहे असं तुमची भावना आहे?
सरळ हेच हेच आमची भावना आहे आणि सबंध महाराष्ट्रातील मराठा समाजाची आणि मुस्लिम बांधवांची तरी हीच अपेक्षा आहे की दादांनी आता सरळ सरळ दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशीचा निर्णय घेतला पाहिजे.
ओके, अ, काय वाटतं तुम्हाला जरांगे पाटलांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे?
अं, जरांगे पाटलाविषयी असं वाटतं का जरांगे पाटील हे राहिले पाहिजे तरच मराठा समाज जिवंत राहील.
कारण आता तुम्ही बघा, बीडमध्ये दा जरांगे पाटील असताना सुद्धा ती ग ग पंकजा मुंडे म्हणून राहिली का ज- मराठा जातीवादी आहे. मराठा जातीवादी तुम्हाला चाळीस वर्ष सत्ता दिली तरी मराठा जातीवादीच आहे का? तुम्ही मुख्यमंत्री झाले, तुम्ही खासदार झाले, आमदार झाले, सगळे तुमच्या बहिणी वडिला सगळं तुम्हाला सगळं दिलं समाजानं, तरी जातीवादी म्हणून राहिले तुम्ही समाजाला. दा जरांगे पाटील जिवंत रा राहणं गरजेचं आहे आमच्या दृष्टीनं, मराठा समाज दृष्टीनं, तरच मराठा समाज जिवंत राहू शकतो. तुमच्या माझ्यापाशी किती पैसा असून द्या मरा मराठा समाजापाशी, पण जरांगे पाटील हा माणूस जिवंत राहणं गरजेचं आहे आमच्यासाठी.
मग अ, दहा महिन्यापासून ते सरकारला अल्टिमेटम देत आहेत, सरकार निर्णय घेत नाही. मग आता पुन्हा एकदा त्यांनी आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा इशारा दिलाय, मग उपोषण करायला पाहिजे का?
नाही करायला पाहिजे दादांना. दादा आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. एक वेळेस आरक्षण नाही भेटलं बी चालेल समजा उदाहरणार्थ, पण दादा आमच्यासाठी महत्त्वाचे आहे जरांगे पाटील.
मग आता अ, त्यांनी उमेदवार उभे करायला पाहिजे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायला पाहिजे, ते तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडून तेच होणार आहे ना. पहिले बी एकतीस निवडून दिले दादा, लोकांनी क दादांनी जरी नाही सांगितलं पण लोकांना समजत होतं का कोणाला पाडायचं, तर ते एकतीस साथ देईन म्हणून खासदार तर ते त्यांनी काहीच केलं नाही. मग तसंच आहे, मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उभं करणंच आहे आम्हाला दादाला, हो हो हो.
तरच पर्याय निघू शकतो, आरक्षण मिळू शकतो असं वाटतं.
सर्वांना जय शिवराय. आमची अशी भावना आहे की लोकसभेला आपण बघितलं, मनोज जरांगे पाटील यांनी करेक्ट कार्यक्रम करायचं सांगितलं, सर्व समाज बांधवांनी केलेलं आहे. त्या करेक्ट कार्यक्रम बघितल्यानंतर लोकसभेत जे खासदार निवडून गेले, आम्हाला वाटलं होतं की हे खासदार तिथं जाऊन बोलतील, यांनी कुठली भूमिका घेतली नाही. आणि आता जर मनोज जरांगे पाटील यांनी पाडाची भूमिका घेतली आणि जरी दुसरे निवडून आले तर ते पहिले पाडे पंचावन्न होणार आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे, प्रत्येक गावात आज आपण बघू शकतोय, ग्राउंड रिपोर्ट बघतोय, ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे. आपल्याला भीक मागायची गरज नाही ना. आपल्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी अठरा पगड जातीचे आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं आहे मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करायला पाहिजे. ही प्रत्येक ज जनमानसाची भावना आहे. मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे, तुम्ही आमरण उपोषण करू नका. बघू आपली पण ताकद दाखवून द्यायची. आपण लोकसभेला करेक्ट कार्यक्रम करून दाखवला. मराठवाड्याचा दौऱ्यामध्ये मी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. सहा जुलैपासून आम्ही म्हणजे हिंगोली गेलो, परभणी, दा नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर बघितलं. मराठ्यांचा आगेमोळ पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशात मनोज जरांगे पाटील जात आहेत. प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची आता चाळणी करू नये. अखंड मराठा समाज आणि अठरा पगड जाती मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले, या यांना एकालाही आपण गुलाल लागू देणार नाही. जो दगड तुम्ही देता मनोज मनोज दादा, त्याला आम्ही शेंदूर लावण्याचं काम करू. आम्हाला भले राजकारणात यायची इच्छा नाही, तुम्ही जो उमेदवार देताल स्टार प्रचारक म्हणून हे मराठे तुमचं काम करतील आणि मराठ्याचं सरकार आणतील. मनोज जरांगे पाटीलनी जर सांगितलं की दुसऱ्या दिवशी अधिवेशन घ्या, त्यांनी बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहावं. जसं बाळासाहेब ठाकरेंनी टपरीवाला, पेपर वाटणारा असे जे सर्वसामान्य दगड धोंडे उभे केले, आज तिथे लोक पण तेही विसरले. पण तुम्हाला कोणी विसरणार नाही दादा. तुम्ही एक बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेत यायला पाहिजे.